हॅलो गाईज, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर तुम्हाला विचार पडला असेल, बरं हे नटापटा करून आपण इथे कुठे आलो? तर आपण आलेलो आहोत ठाण्याला, कोर्टच्या इथे, कोर्ट नाक्याला. कारण की पुढचं तुम्हाला माहीतच पडेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. आणि आम्हाला लागली होती तहान, मग आम्ही इथे ज्यूसवाला देखील होता कोर्टच्या समोर, तर इकडे आम्ही ज्यूस देखील प्यायलो. ठाणे शहर महिला मंडळ आणि नोंदणी व मुद्रांक दिनांक. त्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल की हे काय मध्येच बरं लग्नाची तयारी. नवऱ्याला तर लय घाईच झाली होती बरं नवरीला हार घालण्याची. नवरीने पटकन घातला. नवरी तयारी करते, भावा माझ्या पण गळ्यामध्ये पटकन घाल म्हण. आणि नंतर दोघांनी पण एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घातलेले आहेत आणि लग्नाच्या बंधनामध्ये दोघे पण अडकलेले आहेत. त्यानंतर इथे फोटोग्राफर तुम्ही बघू शकता, एका नात्याने भाऊ आणि एका नात्याने जावई देखील लागतो, ठीक आहे. आणि फोटोग्राफर तर काय दोन तीन जण इथे हेच केले होते. आणि त्यानंतर मी देखील व्हिडिओच्या मार्फतमध्ये फोटो देखील घेत होते. आणि अशा प्रकारे माझ्या भावाचं लग्न झालं. तर हा आहे माझा भाऊ, माझ्या पाठचा, मी मोठी, माझ्यानंतर हा माझा भाऊ, त्यानंतर त्या दोघ्या बहिणी आहेत माझ्या, ठीक आहे. आणि त्यानंतर सर्टिफिकेट देखील मिळालं होतं. मग तर काय भाई आमचा लईच खुश होता, इतका खुश होता का विचारून सोयच नाही. दात तर बघा भावाचे माझ्या हॅपी अँड व्हाईट कोलगेट लावल्यासारखं आहे. म्हणजे म्हणतात ना चमचम चम चकमक चकमक करत आहेत. बापरे, त्याला तेवढी खुशी झाली होती का विचारून सोय नाही. त्यानंतर काय भाईने लगेच काढलं मंगळसूत्राने घातलं की जागृतीच्या गळ्यामध्ये. आता काय ऑफिशियली झाली आमची वहिनीबाई नवरी. मग काय झालंच लग्न. लग्न एकदाचं पार पडलं मस्तपैकी. आणि त्यानंतर गळ्यात मंगळसूत्र घातलं छानपैकी आणि रेडी देखील झाली आमची नवरीबाई. त्यानंतर काय माझी मम्मीचे आशीर्वाद घेण्यासाठी दोघं पण सज्ज झालेले आहेत. मग काय मॅडमने आमच्या आईने लगेच सर्टिफिकेट दिलं टाकून दोघांना आशीर्वाद देण्यासाठी दोन्ही हात रिकामे केले. तेवढ्यात आमची प्राजक्ता गेली आणि ते सर्टिफिकेट उचलून घेऊन आली. आणि इथं तर काय भाई तिघांचे पण एकदम त्रिकुटच झालं होतं बरं, एकदम खुशी, सासवा सुना आणि लेक. मग काय ऐकत नव्हते. आणि इथे सगळेजण फोटो काढायला अजून परत तयारीत होते. आणि त्यानंतर मी देखील गेली पेढे भरवण्यासाठी. नवरी बाईच्या तोंडामध्ये कोंबून कोंबून ठेवलेले होते पेढे. आता काय बाईला हीच मोठी खुशी होती, तर ते पेढा खाण्याची काय हेच नव्हती. पण काय रीतीभातीप्रमाणे आपण काय पेढा भरवला. आणि मग काय माझ्या भावाने देखील पण तोंड एवढं मोठं आ केलेलं आहे खाण्यासाठी. आणि पेढे वगैरे खाल्ले. ही माझी आई आहे, माझे बाबा हयात नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही तिघ्या बहिणी आणि माझा भाऊ आणि माझी आई आम्ही असे चालू होतो. आणि त्यानंतर काय मग बघाल तर माझी खुशी गगनातच मावत नव्हती, कारण की दोघांनी देखील माझे आशीर्वाद घेतलेले होते. घरातली मोठी असल्याकारणाने भाऊ बोलला तू पण उभी राहा, मला पण आशीर्वाद दे चांगला. मी पण असं दोघांच्या डोक्यावरती हात ठेवला. इथे मला थोडं रडायला येत होतं, कारण की या क्षणी माझे बाबा असते तर त्यांना देखील खूप छान वाटलं असतं, आनंद वाटला असता. पण असो, जिथे कुठे असतील त्यांनी आशीर्वाद चांगला द्यावा दोघांनाही आणि त्यांचा संसार हा सुखाचा चालावा हीच भगवंताचरणी प्रार्थना करतो आम्ही. आणि सगळेजण रेडी झालो होतो लग्नासाठी बाईच्या, कारण की कोर्ट मॅरेज होतं त्याच्यामुळे. आणि ही आहे मीनाक्षी आणि मीनाक्षीचा नवरा, म्हणजे दोघांचे पण कॉमन फ्रेंड्स आहेत हे दोघं पण. हे दोघे हे होते विटनेस म्हणून होते आणि त्याबरोबर मी माझ्या भावाकडून एक विटनेस म्हणून होते. असे तीन विटनेस मग ह्याच्यामध्ये लागले होते. त्याच्यामुळे तर काय मग तर मज्जा झाली. आणि बघू शकता इथे सगळेजण त्यांच्या देखील पाया पडलेले आहेत, दोघांनी आशीर्वाद देण्यासाठी डोक्यावरती हात ठेवलेला आहे. आणि त्यानंतर मग आम्ही चाललो होतो. हे कपल त्यांच्याकडे बघून बघून बोलत होते, किती खुश चालले, किती छान दिसते नवरी, असं तसं बोलत आपले गप्पा गोष्टी करत त्यांच्या मिस्टरांबरोबर त्या चालल्या होत्या. मग काय आम्ही पण लगेच निघालो. ह्या दोघी माझ्या बहिणी आहेत पाठच्या. ही सगळ्यात लास्ट नंबर आहे जिचं लग्न झालेलं नाही, लग्न झाले ती माझी बहीण आहे, ठीक आहे. आणि आता आम्ही चाललो आपल्या घरी. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, ठीक आहे. Thank you so much, bye bye.